आयचा आवाज होतो E. Three letter words with vowel I, presented by Rajendra Shimpi. स्वर I E असणारे तीन अक्षरी शब्द. बिन, कचऱ्याचा डबा. डिग, खोदणे. फिग, अंजीर. फिन, माशाचा पंख. हिट, मारणे. किड, मूल. लीड, झाकण. लिप, ओठ. निब, पेनाचे टोक. पिग, डुक्कर. पिन, टाचणी. सीट, बसणे. सिक्स, सहा. विग, केसांचा टोप. विन, जिंकणे. झिप, चेन. चला शिकूया ई स्वरयुक्त तीन अक्षरी शब्द. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.